तर पहिला मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा होईल.
मराठा आरक्षणाचा मुद्दा हा इतका डॅमेज करणारा ठरू शकतो का?
त्रेचाळीसच्या वर पारा आहे सोलापुरात सध्या, त्यातही मोठ्या प्रमाणात सभा, प्रचार फेऱ्या, दौऱ्या होत आहेत.
प्रणिती शिंदेंनी आघाडी घेतली प्रचारामध्ये, ती आघाडीचा टेम्पो तो काल आजपर्यंत तसा टिकून आहे.
भाजपने नवा चेहरा देऊन वास्तविक पाहता विरोधकांना धक्का देण्याचा एक राजकारण केलेलं आहे.
प्रचारामध्ये जर आघाडी म्हणाल तर प्रणिती शिंदे यांची बाजू सध्या तरी मजबूत दिसते.
जानेवारीमध्ये घातलेला ऊस अजून त्याला बिल मिळालेलं नाही.
दोन्ही खासदारांनी काही केलं नाही म्हणूनच भाजपला यावेळेस जास्त भर द्यावा लागतो अशी सुद्धा चर्चा नागरिकांमधून आहे.
आता जर इथं हिंदुत्वाचा मुद्दा पंतप्रधानच जर स्टेजवरनं सांगत असतील तर मग मुस्लिमांना तुम्ही एक व्हा म्हणायचीच गरज नाही.
धर्मा माने चा तो पण एक व्हिडिओ राम सातपुतेंचा खूप व्हायरल करण्यात आलेला होता.
आज लगावबत्तीची टीम जमलेली आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. आम्ही इथल्या लोकांमध्ये गेलो, त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, पण आत्ता आपण खरा मुद्दा जाणून घेऊया इथल्या पत्रकारांसोबत. आज आपल्याला सोलापूर जिल्ह्यातले नामवंत चॅनल्सचे, वृत्तपत्राचे प पत्रकार आपल्याला लाभलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट बोलूया की सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकी लढत कशी आहे, इथलं मैदानावरचं वातावरण काय म्हणते, वारं कुणाच्या दिशेने आहे, लोकांचा कल कोणाच्या बाजूने दिसून येतो आणि कोणते मुद्दे प्रभावी ठरू शकतात, इथली जातीय राजकीय समीकरणं काय, त्यांच्याशी आपण बोलूया. काय वाटतं एकंदरीत सोलापूरमधली लढत कशी रंगलेली आहे आणि काय मुद्दे प्रभावी ठरू शकतात?
इथं पहिला मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा होईल. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या शेतीमालाला गेल्या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा भाव न दिला गेल्यामुळे शेतकरी नाराज आहे. दुसरी गोष्ट, सध्या कांद्याचं जे पडलेलं मार्केट आहे, शेतकऱ्याचा कांदा आता बाजारात नाही आहे. आता बाजारात कांदा आहे व्यापाऱ्याचा आणि त्या व्यापाऱ्याच्या कांद्याला निर्यातबंदी उठून तुम्ही निर्यातबंदीला परवानगी दिली, ही एक शेतकऱ्यामध्ये मोठी नाराजी आहे. पहिल्यांदा दोन हजार टन कांदा मेट दोन हजार मेट्रिक टन कांदा हा गुजरातमधून पांढरा कांदा पाठवला जाईल असं जाहीर केलं होतं, पण त्याच्यावरती बरंचसं वादन झाल्यानंतर आता सहा राज्यातल्या कांद्याला परवानगी दिली. जर परवानगीच द्यायची होती तर हीच परवानगी नोव्हेंबरमध्ये दिली असती तर शेतकऱ्यालाही चार पैसे मिळाले असते आणि शेतकरी खुशीत राहिला असता. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी घामाने पिकवलेला जो ऊस आहे त्या ऊसाला जानेवारीमध्ये घातलेला ऊस अजून त्याला बिल मिळालेलं नाही. म्हणजे तीन तीन चार चार महिने इथं बिल देत नाहीत, कुठल्याच शेतीमालाला भाव नाही आहे. त्यामुळं हा शेतकरी वर्ग जो मुख्य होटर होता भाजपचा तो त्यांच्यापासून दूर चाललेला दिसतोय. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाचं जे झालेलं त्रांगडं आहे त्याच्यावरती बी निर्णय घ्यायला तयार नाहीत. सगळ्या सोयऱ्याचं हे विषय यांनीच काढला असं त्यांचं मत आहे आणि तोही प्रश्न सोडवत नाहीत. त्यामुळं मराठा समाजही दुरावलेला आहे. प्रत्येक वेळेला प्रश्न न सोडवल्यामुळं किंवा ते प्रश्न भिजत ठेवल्यामुळं प्रत्येक समाजातील नागरिक भाजपपासून दूर चालला आहे आणि तोच समाज त्या नाराजीचा फायदा भविष्यात इकडे काय काँग्रेसला होईल.
इथं सोलापूरमध्ये मराठा वोटिंग तितकं प्रभावी आहे का? म्हणजे मराठा आरक्षणाचा मुद्दा हा इतका डॅमेज करणारा ठरू शकतो का?
नाही नाही कुठल्या समाजाला आपण असं गौण धरून चालणार नाही ना.
अच्छा.
एक समाज जर एक एका बाजूनी कलला तर त्याचा परिणाम होतोच ना, होत नाही असं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मग तो कुठल्याही प्रकारचा समाज असतो आणि कोणताही उमेदवार एका ठराविक समाजाच्या मतावर निवडून येत नाही, त्याला बहुजनाचंच मत पाहिजे.
हम्म. हम्म.
तर कोणालाही कमी लेखून चालणार नाही किंवा ह्यांच्यामुळं आम्हाला काही फरक पडेल हे बोलून चालणार नाही.
हम्म.
सगळ्याला जमेत धरूनच चाललं पाहिजे, कारण हे पक्ष मोठे आहेत आणि निवडणूक ही देशाची आहे, लोकसभेची आहे, त्यामुळं प्रत्येक समाजाला तुम्ही गृहीत धरूनच चाललं पाहिजे.
हम्म. हम्म. हे उपरा स्थानिक उमेदवार हे फॅक्टर प्रभाव करणारे ठरतात का? म्हणजे दोन्ही युवा उमेदवार आहेत या लढतीमध्ये आणि तुम्ही आजवरचं राजकारण इथलं पाहिलात तर काय वाटतं या लढतीबद्दल?
सर्वप्रथम मी लगावबत्ती टीमचं सोलापुरात स्वागत करतो.
Thank you sir.
आपण म्हणल्याप्रमाणे सोलापूरचं राजकीय वातावरण तर तापलं आहे, तसंच सोलापूरचं ऊनही खूप तापलं आहे.
हो.
त्रेचाळीसच्या वर पारा आहे सोलापुरात सध्या. त्यातही मोठ्या प्रमाणात सभा, प्रचार फेऱ्या, दौऱ्या होत आहेत. आपण म्हणालात की उपरा आणि स्थानिक हा विषय तसा सुरुवातीला गंभीर वाटला, पण तो आता मुद्दा थोडासा मागं पडताना दिसतोय.
हम्म.
आता सुरुवातीच्या काळात थोडी वैयक्तिक टीका टिप्पणीचा प्रचारही देखील झाला, पण परंतु नंतर सोलापूरकरांचा कल लक्षात घेता दोन्ही उमेदवारांनी सोलापूरच्या विकासाबाबत प्रचारात मुद्दे मांडण्यास सुरुवात केलेली आहे.
हम्म. हम्म.
हा महत्त्वाचा भाग आहे. आणि आज पंतप्रधान मोदींची सभा झालेली आहे. सभा झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात वातावरण फिरतं, हे सगळं मान्य आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट जी अशी आहे की मागं भाजपचे सलग दोन खासदार निवडून आले, पण त्यांनी काही केलं नाही.
हम्म. हम्म.
ही एक सूर सोलापूरकरांच्यामध्ये सातत्याने होता.
हम्म.
आता तो सूर बदलण्यासाठी भाजपला फार मेहनत करावी लागणार आहे. आणि सोलापूरचे खरोखर जे विकासाचे मुद्दे रखडलेले आहेत किंवा जी विकास कामं रखडलेली आहेत ते कशी पूर्ण करता येईल याच्यावर भाजपनी भर देऊन ठासून सांगण्याची गरज आहे प्रचारात, अशी परिस्थिती सध्याची आहे.
हम्म. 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 मागच्या काळातले जे दोन्ही खासदार होते ते निष्क्रिय खासदार म्हणून टीका होतीये विरोधकांकडनं, तर ते मुद्दे झाकोळले जात आहेत त्यांच्या भाषणांमधनं, जसं की आपण पाहिलं. आणि काय मुद्दा विकासाचा, विमानतळाचा केला जातो. राम सातपुतेंनी पण आश्वासन दिलं की ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये पहिलं विमान उडेल इथनं. तर हा मुद्दा एवढा सामान्य वर्गावरती परिणाम करणारा ठरेल का नाही? विमानतळाचा मुद्दा सगळ्याच वर्गाला लागू होणार नाही ना, तो अपील नाही होणार. तर असा कोणता मुद्दा भाजप इथं घेऊन जाते, स्थानिक मुद्दा जो भाजपला उपयोगी ठरतोय प्रचारामध्ये?
सोलापूरचा विमान सेवेचा अथवा विमानतळाचा मुद्दा यासाठी गंभीर आहे की सोलापूरमध्ये मागच्या दोन जनगणना हे मायग्रेशन होतं आहे, लोकसंख्या वाढत नाही आहे, तर लोकसंख्या कमी होती आहे.
हम्म. हा. हम्म.
याचं कारण असं आहे की जो शिकलेला युवक आहे तो इथं नोकरीच्या निमित्त थांबतच नाही, तो बाहेर जातो आहे आणि तो बाहेर गेला की कालांतराने त्याच्या पाठीमागे त्याचे आईवडील जातात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं सोलापूरची लोकसंख्या कुठंतरी कमी होताना दिसते. त्यात यासाठी सोलापुरात I T park यावं, मोठे उद्योग यावे, यासाठी खरं तर राजकीय पक्षांनी फार पूर्वीपासून प्रयत्न करायला पाहिजेत, ते यशस्वी व्हायला पाहिजे होते, परंतु ते होऊ शकलं नाही. एक कारखान्याच्या चिमणीचा अडथळा विमानसेवेसाठी सांगितला जायचा, पण तो सुद्धा दूर झाला आहे. त्यानंतर आता विमानसेवासुद्धा सुरू होईल, पण विमानसेवा सुरू झाल्यानंतर उद्योग नक्कीच येतील यासाठी प्रामुख्याने प्रयत्न झाले पाहिजेत. आणि दोन्ही खासदारांनी काही केलं नाही म्हणूनच भाजपला यावेळेस जास्त भर द्यावा लागतो अशी सुद्धा चर्चा नागरिकांमधून आहे.
हम्म.
पण निश्चित असं वातावरण आहे की शेवटी लोकांचा कल मोदी, आजची सभा पाहिली तर आपण मोदींच्या ह्याच्यात जास्त कल दिसून येतो. चार जूनला प्रत्यक्ष यात कल की लोकांच्या मनात नेमकं काय चालू आहे.
तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनातनं काय वारं दिसतंय? प्रणिती शिंदे आत्तापर्यंत अ, प्रचारामध्ये आघाडीवर होते असं म्हटलं जात होतं, पण आता मोदींची सभा पार पडली, आता योगींची सभा पार पडणार आहे, तर पारडं नक्की कुणाचं जड वाटतंय?
दोन हजार चौदा मोदींची लाट होती, एकोणीसमध्ये बऱ्यापैकी मोदी मोदीच होतं, त्यामुळं दोन इलेक्शन भाजपा अगदी सहजपणे तग धरून गेलं. परंतु यावेळेस दोन्ही युवा उमेदवार आहेत, दोन्ही आमदार आहेत. भाजपला यावेळेस प्रणिती शिंदे यांनी चांगली टप दिलेली आहे.
हम्म.
भाजपच्या अगोदर प्रणिती शिंदेंची उमेदवारी जाहीर झाली, एक प्रचाराची दोन फेऱ्या त्यांच्या पूर्ण झाल्या, त्यानंतर महायुतीचा उमेदवार व्हायला सुद्धा थोडंसं घोषित व्हायला उशीर झाला. उमेदवार घोषित झाल्यानंतर त्यांनी ग्रीप पकडली आहे. आता मोदींची सभा, योगींची सभा होईल, हे राम मंदिराचा विषय असेल, ध्रुवीकरण जे मतांचं होतं ते योगींच्या भाषणातून कुठंतरी होईल, हे ध्रुवीकरणाचा फायदा नक्कीच कुठंतरी भाजपला होताना दिसतो.
आज सोलापुरातली आजची अ, स्थिती सांगायची झाली तर ठाकरेंची सभा आता होणार आहे थोड्याच वेळात, मोदींची सभा पार पडली आहे, जरांगे पण सोलापूरच्या भेटीवरती होते. तर हे जे काही चाललेत, बडे नेते येत आहेत, अ, कार्यकर्ते येत आहेत, तर ही महायुती वर्सेस महाविकास आघाडी अशी लढत जर आपण पकडली आहे, राज्य पातळीवरचं आणि केंद्रीय पातळीवरचं राजकारण पकडलं किंवा मागे झालेली राहुल गांधींची सभा बघितली, तर तुम्हाला काय वाटतं की कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे?
निश्चितच आत्ता एक आपण प्रामुख्याने पाहिलं तर आजपर्यंतच्या निवडणुका चर्चेवर अथवा कुठल्याही एका मुद्द्यावर चालायच्या, पण आत्ता मागच्या काही वर्षात मतदार जो प्रामुख्याने या लोकशाहीचा गाभा आहे तो कुठेतरी जागृत झाला आहे, तो सजग झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं त्याला इतक्या सहजासहजी तुम्ही कुठली पट्टी पाडू शकाल असं परिस्थिती नाही आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं महायुती असो, महाविकास आघाडी असो, दोन्ही दोन्ही जणांना हे कंबर कसावी लागणार आहे, मोठं रान तोडावं लागणार आहे.
हम्म. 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 हम्म.
प्रचार असू द्या अथवा तुम्ही यापूर्वी काही आश्वासनं दिलीत अथवा विकासाचे मुद्दे मांडलेत ती झाले नाहीत का यावर सुद्धा लोक आता उघडपणे बोलतायत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लोकांच्या मनात जे काही आहे ते लोक, काही लोक इतक्या मोठ्या प्रमाणात असा वर्ग आहे की तो बोलत नाही आहे, पण तो मतपेटीतून बोलतो.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यामुळं आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की तुम्ही ठामपणे सांगू शकत नाही नेमकं काय.
हम्म.
त्यासाठी भाजपच्या जशा सभा होत्या तशा महाविकास आघाडीच्या पण होतील.
हम्म.
भविष्यात सोलापूरची निवडणूक मात्र रंगतदार दिसेल एवढं निश्चित आहे.
Thank you sir. Sir, तुम्ही आम्हाला सांगू शकता का की आत्तापर्यंत जे काँग्रेसचा बालेकिल्ला राहत आला सोलापूर असं म्हटलं गेलं, सुशीलकुमार शिंदे इथनं गृहमंत्री होते, खासदार म्हणून निवडून गेले होते, आता त्यांचीच लेक लोकसभेच्या मैदानात उभी आहे, तर मागचे दोन पराभव पाहता सुशीलकुमार शिंदेचे, त्यांची लेक त्यांच्या पराभवाचा वचपा काढेल का?
हां, आत्ताचा मूड तरी म्हणजे मोदींची सभा होण्याच्या आधीपर्यंतचा मूड तरी तसाच होता, कारण पहिल्या दिवसापासून जी प्रणिती शिंदेंनी आघाडी घेतली प्रचारामध्ये, ती आघाडीचा टेम्पो तो काल आजपर्यंत तसा टिकून आहे. आणि आता सभेनंतर सुद्धा फार काही असे रिॲक्शन मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावर व्यक्त झाल्यात असं नाही. उलट मी बघितलं की फडणवीसांचं भाषण चालू असताना किंवा हे जे लाईव्ह चालू होतं त्याच्या खाली ज्या प्रतिक्रिया येत होत्या ना त्या नकारात्मक होत्या. म्हणजे ते जर समजा एखाद्या सोलापूरच्या मुद्द्यावरती आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलत असतील तर लोक म्हणत होते मराठ्यांना आरक्षण का दिलं नाही ते बोल, म्हणजे त्याच्या खाली अशा प्रकारच्या तीव्र स्वरूपातल्या प्रतिक्रिया त्यांच्यावरती एकेरी भाषेमध्ये येत होत्या. तसंच पंतप्रधानांच्या बाबतीत होतं, मागच्या वेळेला तुम्ही सोलापूरला आल्यावर विमान सेवा देऊ म्हणला दिला नाहीत, तुम्ही मागच्या वेळेला आडम मास्तरांनी बांधलेली घरं स्वतः बांधली असं दाखवून क्रेडिट घेतलं का, त्याचं त्या त्याच्याविषयी बोला वगैरे, अशा लोक म्हणजे चिडून अशा प्रतिक्रिया देत होते. आता काही लोक समोर व्यक्त होत नसतात, पण अशा माध्यमातून आता व्यक्त व्हायला लागलेत, कारण सोशल मीडियासारखा प्लॅटफॉर्म तयार झाला आहे आणि या सोशल मीडियावरती युवा वर्ग मोठ्या संख्येने असतो, आपण हे पाहिलेलं आहे. सोलापूरच्या बाबतीत म्हटलं तर कोणताही एक मुद्दा इथं ठाम आहे असं नाही आहे. थोडी थोडी साठत आलेली खदखद मोदी आणि भाजप सरकारच्या विरोधात, म भाजप सरकारच्या विरोधात व्यक्त होते आणि त्याच्यात तो प्रणितीताईंनी नव राम सातपुते आल्या आल्या जो एक बॉम्ब टाकला की हे बाहेरनं आलेत आणि मी इथली स्थानिक आहे, स्थानिक विरुद्ध बाहेर असा जो एक रंगतदार त्याला पणा दिला, तो मुद्दा सुद्धा यांना खोडून काढता आला नाही भारतीय जनता पार्टीला. खरं तर त्यांनी ह्या हे जे त्या प्रणितींनी न केलेलं काम किंवा नुसताच झालेला प्रचार किंवा त्यांच्या वडिलांचं दोन वेळाला लागोपाठ दीड लाखापेक्षा मत अधिक मताधिक्याने का पराभव झाला याच मुद्द्यावरती भर द्यायला पाहिजे होतं. पण भर देण्या इतके काही मुद्दे त्यांच्याकडेही शिल्लक नाहीत, कारण पाच वर्षापूर्वी सोलापूरकरांना रोज पाणी देऊ असा मुद्दा भारतीय जनता पार्टीने त्यांच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत, त्याच्या आधीच्या विधानसभेच्या निवडणुकीतही दिला होता, पण त्याच्याविषयी काहीच करू शकले नाहीत. उलट शहरातले दोन आले त्या ह्याच्यावरती निवडून आलेले आमदार किंवा पन्नास नगरसेवक एकमेकात भांडण श्रेयवादाच्या लढाईतच पाच वर्षे त्यांची गेलेली आहेत, हे लोकांनी पाहिलं. मग ह्याचं उत्तर काही नाही. मग ह्याचं उत्तर नाही म्हटल्यानंतर आणि मा ह्या वेळेला अठरा आणखीन एक जातीवादाचे मुद्दे, सोलापुरात अनेकदा मतदान असं आहे की जातीच्या गणितावरती ब बदल घेत असतं. सोलापूरमध्ये तीन ह्या ह्या लोकसभा से सेक्शनच्या अंतर्गत तीन विधानसभा असे आहेत तिथं लिंगायत समाजाचं वर्चस्व आहे. एक मतदारसंघ असा आहे की तिथं मुस्लिम सं समाज बहुसंख्याक आहे, बाकी ठिकाणी सुद्धा आहे, पण तिथं तो जे ठरवेल तिथं तेवढा गठ्ठाच्या गठ्ठा मतदान होतं. असं गेल्या चार तीन चार विधानसभा असतील, एक दोन लोकसभा असतील, ते दिसून येतं आहे. हा मुस्लिम समाज यंदाच्या वेळेला त्याचा मूड बघता संपूर्ण चर्चे वेळे वगैरे तो अजिबात भारतीय जनता पार्टीला थारा दिला असं वाटत नाही. जर शंभर मतदान झालं तर त्यातलं ऐंशी मतदान म्हणजे काँग्रेसच्या बाजूनी जाईल का काय, इतकी स्थिती गंभीर दिसते त्या त्या भागामध्ये फिरल्यानंतर. असाच एक मुद्दा दलित समाजाच्या बाबतीत, दलितांची मोठी शक्ती सोलापुरात आहे, चळवळ आहे आणि त्यांचाही एका एक किंवा दोन मतदारसंघावरती, जास्तीत जास्त एका मतदारसंघावरती प्रभाव जास्त आहे. त्यांनी सुद्धा यंदा यावेळेला वेगळी भूमिका घेतली. मागच्या वेळेला हे सगळे बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू उभारले, नातू उभारल्यामुळं त्यांच्या बाजूने होते, एक दिलाने होते आणि काही नाही यावेळेला आपलं मत बाबासाहेबांच्या पायाशी वाहणार अशा पद्धतीने एकवटून प्रचार झाला होता. पण आता यावेळेला वंचितचाच उमेदवार नाही आहे, त्याच्यामुळं ही मतदार जाणार कुठं?
हो.
तर त्यांच्याकडची रिॲक्शन घेतली तर त्यांनी पर्यायी एक वंचितने उमेदवार दिलाय, पण त्याच्याकडं फारसं आकृष्ट झालेत असं काही गेल्या आठ दहा दिवसातलं तरी चित्र नाही आहे. आणि हा सुद्धा वर्ग साधारणपणे त्याचा कल हा काँग्रेसकडे जाताना दिसतोय आणि त्यामुळं काँग्रेसला असं वाटू लागलेलं की आपण रेसमध्ये आलेलो आहोत. आणि तुम्ही मगाशी उपस्थित केला की प्रणितीताई बदला घेतील का, तर प म्हणजे निवडून येऊन वडिलांच्या पराभवाचा किंवा त्यांच्या आईचाही पराभव झाला होता इथं, या दोघांचा घेतील का, तर घेतील असं एकंदरीत चित्र त्यांनी निर्माण केलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
हम्म, हम्म.
पण मगाशी प्रशांतजी म्हणले किंवा श्रीकांतजी म्हणले त्याप्रमाणे हे सगळं मतदान पेटीमध्ये असतं आणि प्रत्येक प्रकारचे लोक वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत असतात.
हम्म.
आता त्यांनी मगाशी एक मुद्दा उपस्थित केला की मराठा समाजाला दुर्लक्षित करून चालणार नाही, पण जातीच्या समीकरणामध्ये मी आजवर असं बघितलं, समजा जर लिंगायत समाज एकत्र झाला तर मराठा एकत्र होतो, दुसऱ्या बाजूला त्याला कुणी पाठिंबा मागो न मागो पण ते त्या विरोधी पार्टीमध्ये जातात.
हम्म. हम्म.
हिंदू एक झाले की मुस्लिम एक होतात.
हम्म.
आता जर इथं हिंदुत्वाचा मुद्दा पंतप्रधानच जर स्टेजवरनं सांगत असतील तर मग मुस्लिमांना तुम्ही एक व्हा म्हणायचीच गरज नाही, ते आपोआपच एक होणार. ही रिॲक्शन असते, ॲक्शनवरती रिॲक्शन असते. आणि असं काय घडतंय का असं वाटतंय. आता जर तुम्हाला खात्री असेल हिंदू एकवट एकवटून जाईल आणि शंभर टक्के तो राम सातपुतेंच्या बाजूने उभारेल तर पंतप्रधानांचा किंवा फडणवीसांचा हा हिंदू कार्ड खेळण्याचा आजचा जो डाव आहे तो थोडासा श्रेयाला येईल असं वाटतंय, परंतु असं होऊ शकत नाही.
आता इथे मोहिते पाटील आता परत अ, घरवापसी झाली त्यांची राष्ट्रवादीमध्ये, तो फॅक्टर प्रणिती शिंदेच्या किंवा एकंदरीत महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये त्यांना फायदेशीर ठरू शकतो का? काय राजकारण बदलू शकतं त्यांच्या घरवापसीमुळे? कारण की सोलापूरमध्ये त्यांचा प्रभाव आहे असं एकंदरीत दिसून येतं.
मो मोहिते पाटील घराणं हे निश्चितच सोलापूर जिल्ह्यात त्यांचा फार मोठा प्रभाव आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत, संस्था आहेत आणि त्याचा निश्चित फायदा थोडाफार का होईना काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना होईल. कारण मोहिते पाटील म्हटलं की एक साम्राज्य होतं.
हम्म.
आज इतिहासाची पुन्हा पुनरावृत्ती झाली, घरवापसी झाली आज जे गेले होते ते पुन्हा शरद पवार गटाकडे आकृष्ट झालेले आहेत. त्याचा फायदा थोडाफार तरी काँग्रेसला होऊ शकेल. सोलापूरची पार्श्वभूमी ही अशी होती की हे गिरणगाव आहे आणि गिरण्या बंद पडल्या, त्याला पर्यायी रोजगार इथं उपलब्ध झाला नाही. त्याचा फटका काँग्रेस पक्ष पक्षाला बसला. काँग्रेस पक्षाने या संदर्भात कुठलीही प्रयत्न केला नाही. थोडं मागे गेलं तर सरांनी जसं सांगितलं की या सोलापूर जिल्ह्याला मुख्यमंत्र्याच्या रूपामध्ये सुशीलकुमार शिंदेही लाभले होते आणि उपमुख्यमंत्री म्हणून विजयसिंह मोहिते पाटील लाभले होते. मुख्यमंत्री लाभले असतानाही दोन हजार चारमध्ये चिंचोळी एम I D सीमध्ये करेरा नावाचा फार चांगला प्रकल्प होता, ज्या होजेरी प्रकल्प, तो मंजूर झाला, पण राजकीय इच्छाशक्ती अभावी आणि कुरघोड्याच्या राजकारणातून तो लातूर आणि इतर दोन जिल्ह्यामध्ये विभागला गेला आणि तो एकमेव वीस वर्षापूर्वी इथं आलेला एक नवा प्र प्रकल्प होता, तोही पळवण्यात आला आणि पळवीत असताना दुर्लक्ष झाला आणि पर्यायी गिरण गिरण्या ज्या बंद पडल्या त्याला पर्यायी रोजगार देता आला नाही. मग जसं कुलकर्णी सर म्हणाले की राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे, पक्ष कुठला आणि काय हे न बघता ज्या दोन्ही पक्षाला, मग भाजप असे अथवा काँग्रेस असो, यांना जनतेनं त्या त्या टप्प्यात विजयी केलं, पण त्यांनी इथल्या विकासासाठी म्हणावा तेवढा प्रयत्न केला नाही. आणि आजच्या या निवडणुकीमध्ये जर काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेसला जसं जे त्यांनी महाविकास आघाडी अंतर्गत इतर त्यांचे तीन घटक पक्ष जे आहेत त्यांची प्रचार यंत्रणेत पाहिजे तेवढा समन्वय नसल्याचं दिसून येतं.
भाजपकडे दुसरा चेहरा नव्हता का? कारण की राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर करणं तुलनेने जेव्हा प्रणिती शिंदेची उमेदवारी जाहीर केली किंवा ते प्रचारालाही सुरुवात केली होती, पण तुलनेने उशीर भाजपने केला, राम सातपुतेंचं नाव उशिरा आलं, म्हणजे भाजपकडे चेहरा नव्हता का सातपुतेंच्या ऐवजी दुसरा? कारण की बरीच जे प्रतिक्रिया येते की सातपुते त्या लेवलला जात आहेत का, अचानक त्यांना विधानसभेची उमेदवारी देणं, लगेच लोकसभेची उमेदवारी देणं, हे घाई आहे का, चेहरा नाही म्हणून सातपुते, असं काही कारण असावं का?
तसं बघितलं तर मागील तीन निवडणुकामध्ये भाजपने नवा चेहरा देऊन वास्तविक पाहता विरोधकांना धक्का देण्याचा एक राजकारण केलेलं आहे आणि तोच तो चेहरा देणं याची रिस्क न घेता नवा चेहरा देऊन स्वतः पक्ष म्हणून भाजपनं त्याची जी सूत्र आहे, त्याची जी सक्षमता आहे, निवडून आणण्याचं जे त्याचं पूर्ण यंत्रणा पक्ष म्हणून त्यांच्या खांद्यावर घेतला आणि उमेदवार हा गौण आहे. भाजप म्हणून आम्ही कुठल्याही स्थितीत उमेदवार निवडून आणू शकतो या माध्यमातून प्रत्येक निवडणुकीत मागील आजच्या या तिसऱ्या निवडणुकीपर्यंत नवा चेहरा दिला. वास्तविक पाहता मागील दोन हजार चौदाच्या निवडणुकीत अभिनेते तथा ॲडव्होकेट शरदजी बनसोडे या यांनी जायंट क्लिअर कि किलर म्हणून एक भूमिका चांगली वटवली. तत्कालीन केंद्रीय गृहमंत्र्यांचा पराभव केला सुशीलकुमारजी शिंदे यांचा आणि ते उमेदवार म्हणून वास्तविक पाहता मा या यंदाच्या निवडणुकीत इच्छुक होते आणि त्यांच्याकडून कडूनच कळालं की देवेंद्रजी फडणवीस फडणवीस यांनीही त्यांना विचारपूस केली होती. परंतु स्थानिक राजकारण जे दोन आमदार आहेत त्यांची एकूणच भूमिका आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची मतं इथं स्थानिक उमेदवार देऊन कुणाला फेवर न करणं, त्यापेक्षा सतत नवा चेहरा जे देवेंद्रजी फडणवीस किंवा भाजपच्या वरिष्ठ श्रेष्ठीकडून इथं उमेदवार देणं आणि भाजपलाच निवडून आणा अशा या भूमिकेतून सतत नवा चेहरा दिला असावा असं मला वाटतं.
सोलापूर लोकसभेमध्ये जर बघितलं तर उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या अगोदरपासून ग्रासरूट लेवलला प्रणिती शिंदेंनी आघाडी घेतली होती. प्रचार त्यांनी गावोगावी गावभेटी असतील, कॉर्नर बैठका असतील, प्रत्येकाशी वन टू वन जाऊन भेटणं असेल, यामुळे त्यांना प्रचार करायला तसा जास्त अवधी मिळाला. तुलनेनं ऐन टायमाला जी उमेदवारी आहे भाजपकडनं राम सातपुतेंची ती डिक्लेअर झाली. त्याच्यानंतर आपण बघतोय की सध्या प्रचारामध्ये जर आघाडी म्हणाल तर प्रणिती शिंदे यांची बाजू सध्या तरी मजबूत दिसते. खरं तर आज आपण सभा बघितली मोदीजींची, मोदीजींच्या सभेला तसं लाखभर एक गर्दी असणार म्हणजे ती स्वाभाविकच आहे, त्यांच्या कुठल्याही सभेला ती गर्दी असते. मात्र या गर्दीचं मतांमध्ये रूपांतर होतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रणिती शिंदेंनी आघाडी घेतलेली आहे प्रचारामध्ये. तसं पाहायला गेलं तर दोन्ही उमेदवार तरुण आहेत, आमदार आहेत, लोकांमध्ये मिसळणारे आहेत, प्रत्येकाशी समस्या जाणून घेणार आहेत. मागचे दोन खासदार आपण जर बघितले तर ते तशा अर्थानं इथल्या सोलापूरकरांना उपलब्ध नसणारे ते खासदार होते. मात्र आताचे जे हे दोन्ही उमेदवार आहेत ते सहजरित्या सोलापूरकरांना अवेलेबल होतील अशा पद्धतीचे हे उमेदवार आहेत. त्यामुळं सध्या आपण बघितलं तर प्रणिती शिंदे यांनी आघाडी घेतलेली आहे. राम सातपुतेंनी सुद्धा त्यांचा जोर जो आहे तो पूर्ण ताकदीनं लावलेला आहे. खरं तर विकासाच्या मुद्द्यावर दोघेही बोलताना दिसत आहेत. सुरुवातीला एकमेकांवरती टीका करण्यामुळं तो स्तर जो आहे तो घसरलेला पाहायला मिळाला, मात्र जी मॅच्युरिटी आहे त्या दोघांकडनंही दिसल्याचं पाहायला मिळते. कारण प्रत्येक गोष्टीवर
पण मध्यंतरी एक व्हिडिओ पण व्हायरल झाला होता, राम सातपुते घोषणा देत होते प्रणिती शिंदेच्या समोर आणि तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. तर त्यावरनं त्यांच्यावरती हुल्लडबाजी करण्याची टीका झाली होती राम सातपुतेंवरती की त्यांनी मॅच्युरिटी दाखवली नाही, प्रतिस्पर्ध्यांसमोर एक महिला उमेदवार आहे त्यांच्यासमोर अशी हुल्लडबाजी करणं योग्य आहे का, अशा प्रतिक्रिया उमटल्या होत्या. तर असे फॅक्टर्स डॅमेज करणारे ठरूच शकतील ना नक्कीच.
आपण जर बघितलं तर सातपुते जे आहेत ते विद्यार्थी चळवळीमधून आलेले आहेत, त्यामुळं विद्यार्थी चळवळीमधून आलेल्या नेत्यामध्ये तो जोश जो असतो तो असतोच. खरं तर त्यांनी पाच वर्ष आमदारकी त्या ठिकाणी भूषवलेली आहे आणि आता ते खासदार खासदारकीचे उमेदवार आहेत. मध्यंतरीचा जो तुम्ही व्हिडिओचा प्रसंग सांगताय, रामनवमीचा तो प्रसंग होता आणि दोन्ही उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेले होते. विद्यार्थी चळवळीमधून आल्या कारणानं कदाचित त्यांचा तसा तसं ते रूप आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं.
हम्म.
सोशल मीडियावरती कुठल्याही गोष्टीला ट्रोल करू शकतात, आपल्याला काही त्याला थांबवता येणार नाही. मात्र त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये सांभाळून घेणं हे दोन्हीकडूनही सुरू आहे.
हम्म.
खरं तर सोशल मीडियाचा विषय निघालाच म्हणून सांगतो, धर्मा माने चा तो पण एक व्हिडिओ राम सातपुते खूप व्हायरल करण्यात आलेला होता.
हम्म. हो हो. हम्म.
त्यामुळे धर्मा माने कोण हे सोलापूर लोकसभेमधील लोकांना प्रश्न पडलेला की धर्मा माने नेमका कोण आहे. त्यामुळे धर्मा माने भाजपचे कार्यकर्ते आहेत, खरं तर राम सातपुतेंचे ते कार्यकर्ते आहेत आणि एका अधिकारवाणीनं एका मित्राला जसं बोलतात त्या पद्धतीनं ते बोललं गेलं होतं.
कोण आहेत ते धर्मा माने?
मात्र
ते रूढ दिसलं ना, पण
ते कसं आहे, सोलापूरची भाषा ही तशा अर्थानं बाकीच्यांना रूढच वाटते, पण ते झालं नक्कीच.
पण ते सोलापूरचे नाहीच आहेत ना, ते बीडचे.
हा जरी मुद्दा असला तरी मागची पाच वर्ष ते सोलापूर जिल्ह्यामध्येच काम करतायत, त्यामुळे स्थानिक आणि उपरा हा मुद्दा सध्या तरी गौण होत असताना दिसून येतोय. खरं तर काँग्रेसकडनं सुरुवातीला जे प्रणिती शिंदेंनी पत्र लिहिलं, खरं तर खूप अभ्यासपूर्ण पत्र होतं ते. त्या एका पत्रावरून या संपूर्ण निवडणुकीचा अजेंडा त्या ठिकाणी ते ठरवू पाहत होत्या आणि सुरुवातीला तो कामही केला.
हम्म.
स्थानिक विरुद्ध उपरा मध्यम आपल्याकडे आत्ता लिस्ट आलेली आहे उमेदवारांची, म्हणजे कोण कितव्या क्रमांकाला आहे, त्यामध्येही आपण जर बघितलं तर प्रणिती शिंदे यांचा क्रमांक एक आहे.
हम्म.
त्यांचा त्यांची टॅगलाईनच आता सध्या अशी आहे की क्रमांक एक आणि सोलापूरची लेक.
हम्म.
त्यामुळं हे जे कोटेशन्स आहेत, स्लोगन्स आहेत, वेगवेगळे रॅप सॉन्ग केले जात आहेत, थीम सॉन्ग केले जात आहेत, हे दोन्हीकडूनही होत आहे.
हम्म. हो.
मात्र दोन्ही उमेदवार तरुण आहेत, त्यामुळं सध्या लोकांना काय हवं आहे हे ती लोकांची नस जी आहे ती ओळखतात, त्यामुळं लोकांना जे हवं आहे ते हे उमेदवार देण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म.
आणि एकूणच निवडणूक आता मागच्या दोन वेळेसची निवडणूक आपण जर बघितली तर त्यामध्ये जे मताधिक्य होतं निवडून येणाऱ्याचं त्याच्यामध्ये लाख दीड लाख असं असायचं. मात्र ही निवडणूक इतकी सोपी आहे असं नाही वाटत आहे, कारण खूप घासून आणि ठासून ही निवडणूक होणार आहे.
हां. हम्म.
फार फार तर दहा पंधरा हजाराच्या लीडनं कोण येईल सांगता येणार नाही, कारण मोदीजींची आज सभा झालेली आहे.
हो.
आप आपण म्हणतोय की प्रणिती शिंदे लीडवरती आहेत, मात्र येत्या काळामध्ये आणखीन कुठले प्रचाराचे मुद्दे आणले जातात आणि ते या ठिकाणी प्रभावी ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म. हम्म.
खरं तर आज मोदीजींनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर एस सी, एस टी आणि ओबीसीवरती त्यांचा प्रमुख भार होता.
हम्म. कल. हम्म. हम्म.
कारण त्यांनी बोलतानाही असंच म्हटलं की मला मुझे तो वोट मिलने वाले हैं, लेकिन मेरे को इन लोगों का भी सोचना है, मैं कांग्रेस मैं तो काँग्रेस का नहीं हूँ.
हम्म.
त्यांनी काँग्रेसवरती सडकून टीका केलेली आहे आणि S C, S T, ओबीसीचा हा जो वर्ग आहे तो परत भाजपकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. त्यामुळं हे मुद्दे किती प्रभावी ठरतात आणि हे पर्क्युलेट कशा पद्धतीनं होतं, मतदारांपर्यंत ही लोकं कशा पद्धतीनं घेऊन जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच. Thank you so much. अशा प्रकारे आपण या पत्रकारांशी बोललो, इथलं विश्लेषण पाहिलं, इथली लढत पाहिली, रा-, जा-, जातीय राजकीय समीकरणं पाहिली, प-, पूर्वी झालेल्या सभा आणि येऊ घातलेल्या सभा, असं सगळ्यांचं चित्र, अ, लवकरच स्पष्ट होईल. जसं की यांनी सगळ्यांनी म्हण-, म्हटलं की निश्चित असं सांगता येत नाही कोणाचं पारडं जड आहे कोणाचं हलकं आहे. चार जूनला येत्या निकालात <laughs>
नाही सांगता येत आहे, पण सांगायचं नसतं पत्रकारांनी म्हणून.
कारण पत्रकार हे सगळ्यांचे नाही म्हणून हे सांगितलं ना, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय होणार आहे, परंतु ते स्पष्ट करणं म्हणजे एखाद्याच्या बाजूनी कल दिल्यासारखं होईल.
तुम्ही तुम्ही सांगता का तुम्ही? हा हा अच्छा.
आपण मतदारांच्या हात मतदारांनी हातात निवडणूक घेतलेली आहे, कोणाच्याही ते नादाला लागणार नाहीत आणि पूर्णपणे अभ्यास करून यावेळेला मला वाटतं मतदार उतरतील. त्यांना समस्या काय माहिती आहे, समस्येवर तोडगा कसा काढायचा हेही माहिती झालेलं आहे आणि निश्चित चांगला तोडगा काढावा. बाहेरचा आपला धर्म जात हे सगळं न बघता माझ्या सोलापूरचा विकास, माझं सोलापूर सगळ्यामध्ये पुढं जाईल आणि जो खरं बोलतोय, जो सत्याने वागतोय त्यालाच मी त्याच्याच पाठीशी उभं राहील, हा संदेश सोलापूरकरांनी या निमित्ताने द्यावा अशी अजूनही इच्छा आहे. काय होणार आहे आम्हाला माहिती आहे, म्हणून आपण आम्ही आम्ही सांगणार नाही इतकं.
हे सांगणार नाहीत, पण तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटतं सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या लढतीमध्ये कोण निवडून येईल, लोक कुणाला मतं टाकतील? तुमचे अंदाज, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.